हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता जवळपास वाजलेले आहेत चार, म्हणजे साडेचार वाजलेत आता. पण चार वाजता अचानक एक फोन आला आणि पाच किलोचा केक पाहिजे असं त्यांनी सांगितलं. तर त्याचे बेस आता लावून दिलेत आणि आता बेस लावेपर्यंत वगैरे साडेचार वाजत आलेत. आणि बेस तर लावलेत, पाच किलोचा केक पाहिजे. इकडे मी दाखवते तुम्हाला एक मिनिट. हे बघा, हे ह्यामध्ये मी दोन किलोचा लावला आहे, सॉरी अडीच किलो, आणि ह्यामध्ये जवळपास सव्वा सव्वा किलो होईल असा, म्हणजे हे अडीच किलो आणि ते अडीच किलो असे पाच किलोचा केक हा होणार आहे. झाल्यावर तुमच्याशी शेअर करेलच. आणि दीदी तर आता घरीच आहे कारण तिचा अभ्यास सुरू आहे आणि वरद जस्ट स्कूलवरून आलेला आहे, आवरले छान, तोंड हातपाय वगैरे धुतलेत आणि फ्रेश झालाय. तर आता त्यांना खायचंय काहीतरी आणि खाताना समोर मोबाईल लागतो ना. आणि टी व्ही बंद आहे आहे सध्या, कारण दीदी टेन्थला जशी गेली तशी मी टी व्हीचं रिचार्ज केलंच नाही, कारण नको असं वाटतं, कारण थोडंसं डायव्हर्ट होतंच मन, किती नाही म्हटलं तरी चालू असल्यावर आपण पाहतोच, आपण पाहत असलो तिला आवाज होणारच. त्यापेक्षा मी रिचार्जच केलं नाही तेव्हापासून, म्हटलं करायचंच नाही, काही गरज नाही आहे. एक वर्षभर नाही बघितलं आणि आम्ही नाही बघत, म्हणजे त्याच्यामुळे एवढं काही नाही. मोबाईल स सारखा हातात हातात असतोच, आपल्याला ज्या ना त्या न्यू न्यूज सगळ्या मोबाईलवर मिळतातच, त्याच्यामुळे मी काही रिचार्ज केलं नाही. आलेली आहे पाच किलोची ऑर्डर. आज आहे शुक्रवार, वैभव लक्ष्मीचा माझा जवळपास पाचवा शुक्रवार आहे. पूजाच मांडायची होती मला आणि ती मी मांडायला घेणारच होते. सगळं आवरून ताट तांब्या छान असं घासून स्वच्छ भरूनच नेलं होतं तिकडे. म्हटलं आता चला छान पूजा मांडावी, वाचावं आणि स्वयंपाकाची थोडीफार तयारी करून सहा वाजता आमच्याकडे शुक्रवारी आरती असते स्वामींची, तर आरतीला जावं. आणि छान असं आमचं हळदी कुंकू पण असतं केंद्रामध्ये, त्याचं थोडंसं नियोजन होतं, त्याच्यामुळे त्याच्यासाठी म्हटलं आज आरतीला जाऊयात म्हणून म्हटलं आवरून घ्यावं आणि जावं छान साडी वगैरे घालून. पण आता ही ऑर्डर आली आहे, आता आरतीला जाणं नाही होणार, पण मी आता वैभव लक्ष्मीची पूजा करणार आहे जोपर्यंत माझे बेस होत आहेत. ॲपल खायचं आहे, जोपर्यंत बेस होत आहेत तोपर्यंत आता आवरून घेते. आणि अचानक आली आहे, चार नंतर आली आहे, किती वाजले तेही मी तुम्हाला दाखवते. हे बघा, साडेचार वाजायला पाच कमी आहेत, साडेचार वाजत तर आलेतच. वरच स्कूलमधनं आलं आहे आणि वरच चाललं आहे खाण्याचं काहीतरी. आणि दीदी आता सध्या अभ्यासासाठी तर घरीच असते. तर असो या पद्धतीने आणि करणार आहे मी. काय पाहिजे तुला?
कसं कापू?
थांब मी कापून देते. तर या पद्धतीने चला आता क्रीम वगैरे बीट करून घेते.
लय
मी क्रीम आणता आणली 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 दीदीने आणली, दीदीला मी सांगितलं होतं आणायला. तर आता याला ॲपल वगैरे कापून देते. ॲपल कापायचं का नाही घेतलं कटर ते कोण ते काय ते रेडवाला, बरं आता का कट केलं मी, नको घेऊ.
कोणतं
तर या पद्धतीने आता वरती केस वगैरे करून ये चांगले जा.
तर चला आता जे काय होईल ते तुमच्याशी शेअर कर. तर आता बेस वगैरे जे आहेत ते झालेले आहेत आणि आता खूप गरम आहेत, तोपर्यंत मी क्रीम वगैरे बीट करून घेतली, पूजा वगैरे करून घेतली, सगळं आवरलं. आणि आता वाजतायत साडेपाच वाजून गेले ते, त्यांना मला सात वाजता केक द्यायचा आहे. सात म्हणतात ते साडेसात वगैरे होतील, पण आता पूर्ण थंड झाल्याशिवाय मी त्याला आयसिंग करू शकत नाही आहे. क्रीम वगैरे माझी बीट, एक क्रीम मी बीट करून घेतली आहे, अजून लागणार तर आहेच, पण लगेच नाही मी बीट करणार, कारण आता ती झाल्याशिवाय, खाली झाल्याशिवाय भांडं मी पुन्हा करू शकत नाही. पण आता ती हे करून थोडीशी क्रमकोट करून ठेवते, म्हणजे तोपर्यंत दुसरी क्रीम वगैरे जी आहे ती बीट करता येईल. खरंच अशा वेळी खूप मोठा टास्क असतो आणि आपल्याला क एवढी मोठी ऑर्डर आली ह्याचा आनंदही असतो. झालेला प्रॉब्लेम थोडासा आहे या बेसचा, एक मिनिट, मी थोडासा जास्त टाकलं होतं तर हे बघा हे असं उतू गेल्यासारखं झालंय, हे साईडचं थोडंसं असं कडक झालंय, पण हरकत नाही, कारण म्हटलं पाच किलो तर मेंटेन व्हायला पाहिजे, आपल्याला कमी तर कुणाला द्यायचं नाही, आपण जेवढे देतो त्याचे पैसे घेतो म्हटल्यावर. हे बघा हाही थोडासा झालाय, पण हरकत नाही, कारण थोडेसे वरती तर आलेले आहेत. आणि हा एक आहे तिसरा, ह्याला काहीच झालं नाही, हा झाला व्यवस्थित. हे बघ, हे बघ हा थोडा व्यवस्थित झालाय, थोडासा मध्ये डेन्स झालाय, कारण मी मधून मधून उघडतच होते, एवढे मोठे मोठे केक बेक करायचे म्हटल्यावर थोडंसं होतं हार्ड, पण असो सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत म्हणून हा मी ती एक तीन तासात तरी हा केक आता चार पाच सहा सात तीन तासात मी पाच किलोचा केक बनवू शकते. जर हाताने क्रीम बीट करायची असते, गॅसवरती बेक करायची असते तर खरंच पॉसिबल नव्हतं, मग ती ऑर्डर न घेतलेली बरी. आता कमीत कमी एक तासभर तो फ्रीजमध्ये राहिला पाहिजे अशी माझी इच्छा आहे, पण आता हा थंड तर झाला पाहिजे तर मी त्याला आयसिंग करू शकेन. तोपर्यंत मी शुगर सिरप वगैरे बनवून ठेवते, बघूयात आता जस जसं होईल तसं तसं तुमच्याशी नक्की शेअर करेल, कसा होईल फायनल लुक हेही नक्की शेअर करेल. तर अचानक फोन आले होते, कारण आजच्या ज्या ऑर्डर्स आहेत त्याचे फोन्स येतात झालेत का वगैरे, कारण पावणे सहा वाजत आलेले आहेत. तर असो चला जे काय होईल मी ती नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. सो चला आता हे बेस थंड होईपर्यंत तर काहीच करू शकत नाही आहे, ह्यांना मी फ्रीजमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते, बघते आता कसं कसं होतंय बघूया. तर आता इकडे मी सगळे बेस जे आहेत तर ते कट करून ठेवलेले आहेत, तुम्ही बघत असाल तर. हे जे आहेत इकडे चार दिसत आहेत स्लाइस, ह्या मोठ्या म्हणजे दहा इंचाच्या टीनमध्ये बनवल्या, आणि ह्या इकडे जे आहे ते आपलं सात इंचाच्या मध्ये त्याच्या तीन तीन स्लाइस केल्या आणि ते एकावर एक ठेवणार आहे. तर टीन बघू शकता इकडे, हे बघा आता मी बेस काढून घेतलेत आणि जे साईडला कट करून घेतले, साईडला जे उतू गेलं होतं ते म्हटलं आता पाच किलो तर झाला पाहिजे. आणि या पद्धतीने तर आता सगळा कट वगैरे केला. आता मी क्रमकोट करणार आहे. काउंटर टॉपवरती सॉरी किचन टॉपवरती मुद्दामून ठेवले, कारण काय होईल लवकर थंड होईल, कारण किचन टॉप जो असतो तो थंड ग्रेनाईट थंड असतं त्याच्यामुळे. तर छान असा मी आता हात लावून बघते, कारण आता आपल्याला वाजले जवळपास सहा, सहाला पाच कमी आहे आणि आज माझी स्वामींची आरती मिस झाली, त्याचं तर मला फार वाईट वाटते.
हे बघा सहाला पाच कमी आहेत आणि कदाचित आहो आणि वरच जातीलही. संध्याकाळी शॉपवरती पण कस्टमर असतं त्याच्यामुळे. तर असो दे हां पूजा वगैरे झाली ती तुम्हाला दाखवते मी थोडक्यात. वरद कटिंग करायला गेला होता, आलाय, त्याला थोडंसं पाणी सोडलं आंघोळ करायला. आणि इकडे माझी वैभवलक्ष्मीची पूजा झालेली आहे. आता दिवा वगैरे हे बघा इकडे इथे खाली माझी वैभवलक्ष्मीची पूजा असते आणि तिकडे दिवाबत्ती झाली आहे. सहा वाजलेतच जवळपास. तर या पद्धतीने. तर चला आता केक बनवते आणि पुन्हा बोलूया. तर क्रमकोट करून केक ठेवून दिलेला आहे आणि आता पुन्हा मी त्याला फायनल फिनिशिंग करून घेणार आहे. केक आपल्याला व्हाईटच कलरचा ठेवायचा आहे आणि त्याला गोल्डन कलरची लेस लावायची आहे. कदाचित रिसेप्शनसाठी केक आहे पण त्यावरती काहीतरी पेअर वगैरे पाहिजे. तर जस्ट एंग एंगेजचं जे टॉपर येतं तर ती पेअर जी असते तर ती त्याच्यावरती लावायची आहे. बघते आता कसा कसा होतोय तो तुमच्याशी शेअर करेलच. इकडे स्वयंपाकाची तयारी, कुकर लावून दिलेला आहे. आज वैभवलक्ष्मीसाठी काहीतरी नैवेद्य खीर तर बनवतेच, पण पोरांचं चाललं होतं की बटाट्याचे पराठे बनव, तर बटाट्याचे पराठे मी आज बनवणार आहे. त्यासाठी बटाटे ठेवलेले आहेत, अजून पीठ मळायचं आहे आणि खीर तर करणार आहे नैवेद्याला. मग नैवेद्य वगैरे दाखवेन मी. मी मगाशी सगळं आरती वगैरे करून घेतलेली आहे. आता जेव्हा नैवेद्य दाखवेन तर तेव्हा. तर चला आता केक जो फाय आहे त्याचं फायनल करून घेते. पावणे सात वाजत आलेले आहेत. पावणे सात म्हणता साडेसात होतीलच, बघूयात ते काय म्हणतात. करणं माझं काम आहे वेळेत, त्यांना जेव्हा न्यायचा तेव्हा ते नेतील. तर चला सुरुवात करूया. तर केक जो आहे तो रेडी झालेला आहे. इकडे बघा मी फोटो वगैरे काढण्यासाठी आणलेला आहे, एकदम घाईघाईत केला. आणि हे फ्लावर्स जे आहेत हेही मी तुम्हाला जवळून दाखवते. हे माझे आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत आणि मी एक त्यांना डिझाईन केली होती सेंड, तर ते ओरिजिनल फ्लावर्स होते पण माझ्याकडे आता सध्या नव्हते, त्याच्यामुळे ह्याचा मी जवळून फोटो तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा. तर आता इकडे बघत असाल तर हे फ्लावर्स बघा, मी माझ्या गणपती बाप्पाच्या वेळी हे यूज केलेले होते आणि डेकोरेशनसाठी म्हणजे फक्त. आणि इकडे वरतीसुद्धा लावलेले आहेत, एक पान पण लावलेलं आहे आणि काही फ्लावर्स पण लावलेले आहेत. तर या पद्धतीचा केक मी बनवून दिला. पा पाच किलोचा केक हा झालेला आहे. ॲक्च्युली मलाही हँडल करायला थोडंसं हार्ड होतं आहे कारण मोठा केक आहे आणि जस्ट बनवला आहे. तर आता जरा वेळ ठेवते मी फ्रीजमध्ये याला.